पनवेल तालुक्यातील चिखले गावातील बासष्ट एकर गायरान जमिनीचे बेकायदेशीर साठे करार करून त्या जमिनीबद्दल मातीचे उत्खनन करून करोडो रुपयाचा भ्रष्टाचार तत्कालीन सरपंचाने केला असल्याचा आरोप विद्यमान सरपंच दिपाली दत्तात्रय तांडेल यांनी केला आहे. शासनाकडे वारंवार तक्रारी व उपोषण धरणे आंदोलन अवलंबन करून देखील दोषींवर कडक कारवाई होत नसल्याचं अखेर न्याय न मिळत असल्याने चिखले ग्रामपंचायतीतील सरपंच व पती व यांनी मुलासह विषप्राशन करण्या व देहत्यागाचा प्रयत्न केला. याचा निर्णय घेतला असताना खळबळजनक बात उडाली. या विषयावर यावेळी चिखले गावातील हाय व्होल्टेज ड्रामा देखील या ठिकाणी घडला. पोलीस प्रशासनाची एकच तारांबळ उडाली. अखेरीस सरपंचाच्या द- घराचा दरवाजा तोडून पोलीस प्रशासनाने त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय पनवेल येथे दाखल करण्यात आले. यावेळी चिखले गावातील ग्रामपंचायत सदस्य ही आक्रमक झाले होते. न्याय न्याय मिळत नसेल तर ग्रामस्थ हे देहत्याग करणार असल्याची माहिती या ठिकाणी मिळाली. पाहूया संदर्भात महाराष्ट्र छत्तीसचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी सुनील कातारे, रायगड टाइम्स महाराष्ट्र डिजिटल मीडियामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमीच चर्चा करत असतो. आज एकंदरीत पाहायला गेलं तर पनवेलमधील चिखले या गावात आपण आहोत. गेल्या काही दिवसांपूर्वी या ठिकाणी सरपंचांनी विष घेऊन देहत्याग करण्याचा प्रयत्न केला होता. एवढी का गरज पडते प्रशासनाच्या लढ्याच्या विरोधात या ठिकाणी वेगवेगळ्या अडचणींना सामोरं जावं लागत असतं, अनेक विषयांना धरून खरं तर चालत असतात. परंतु आज एकसष्ट एकर जमिनीवरच्या ग्रुप ग्रामच्या ग्रुप ग्रामपंचायत जमिनीवरच्या या घोटाळ्यासंदर्भात आपण चर्चा करणार आहोत. सर आपल्या सोबत जोडलेले आहेत. सर, तुमचं सर्वप्रथम स्वागत आहे.
दत्तात्रय विठ्ठल तांडेल, समाजसेवक चिखले. माझे मिसेस दत्तात्रय दीपाली दत्तात्रय तांडेल या सरपंच आहेत. त्या थोड्या जरा झोपूनच आहेत, जरा त्यांना थोडा जरा जास्त त्रास झालेला आहे. तर कसं आहे की जे आमच्यावरती ते का म्हणतायत, आता दत्तात्रय दामोदर पाटणकर म्हणतायत की दत्ता तांडेलचं संतुलन बिघडलेलं आहे. संतुलन माझं बिघडलेलं नाही आहे, कारण का त्यांना खरी डॉक्टरची डॉक्टरची गरज आहे. कारण ते म्हणतायत की ह्या जागा आमच्या जमा झालेल्या आहेत, ह्या जमा झालेल्या नाही आहेत. एकोणीसशे एकोणसाठला यांच्या वडिलांनी तहसीलदारमध्ये राजीनामा दिलेला आहे जागेचा. ह्या तशा तुमच्या धारा न भरल्यामुळे त्या जागा जमा झालेल्या नाही आहेत. तर याही राजीनामा दिलेला एकोणीसशे एकोणसाठला, फेरफारमध्ये नोंद आहे, पेपर्स आहेत, प्लस आणि जे म्हणतात ते इनामदार, आता इनामदार त्यांची जवळजवळ सहासष्ट सालला त्यांची इनामी त्यांची माझ्याकडे तहसीलदारांचा पेपर आहे, डॉक्युमेंट्स आहेत.
डॉक्युमेंट्स
तर तर त्यांना ती गरज आहे, मला गरज नाही आहे ती. तर आणि ते म्हणतायत काही आम्हाला पे जागा आमची आम्हाला भेटेल. तर मी काय म्हणतो का ग्रुप ग्रामपंचायत नावे असलेला सातबारा सर्वे नंबर तेहतीसचा झिरो. तर ग्रुप ग्रामपंचायत नावे असलेला हे साठेकर करतात बिंदास, कुठल्या उद्देशाने करतायत? हां, तुम्ही जिकडे मागणी केलेली आहे, तुम्ही ब्याण्णव त्र्याण्णवपासून तुम्ही तिथे भांडताय तहसीलदारमध्ये, प्रांतामध्ये का महसूल मंत्र्यामध्ये, मग तुम्हाला अजून का नाही मिळालं नाही किंवा तुमच्या बाजूने आणि तुम्हाला का दिला नाही? कारण तुम्ही या जागेचा राजीनामा दिलेला आहे आणि त्यांना दोन हजार तेवीसमध्ये पण त्यांना निर्णय दिलेला आहे का तुम्हाला वारसाने ही जागा भेटणार नाही, कारण की या जागेचाही राजीनामा दिलेला आहे. तरी देखील त्यांचं चालू आहे की आमची आम्हाला जागा, मग ठीक आहे तुमची ती तुम्ही भांडत राहा, पण तुम्ही ह्या जागेचा दोन हजार एकोणीसमध्ये साठे करार रजिस्टर कसा केला? ह्या पवल क्रमांक दोन एकाहत्तर तीस दोन हजार एकोणीस त्या जागेवरती चेक नंबर वगैरे सगळे आहे त्याच्यावरती तुम्हाला सांगतोय बघा, मी इंडेक्स बनवलेले आहेत. पंचावन्न लाख रुपये याच्यावरती उचलले. दुसरा एक साठे करार केलेला आहे, हा एक्केचाळीस एकरचा आहे आणि दुसरा वीस एकरचा आहे. तो पवल क्रमांक दोन अठ्ठावीस तीस दोन हजार एकोणीस त्याच्यावरती पंचेचाळीस लाख रुपये काहीतरी उचललेले आहेत. आणि जर मला समजल्या समजल्या मी लगेच पेपर नोटीस दिली, पेपर नोटीस देऊन हा कुठल्याही प्रकारचा खरेदी खत होऊ नये, प्लस मी रजिस्टर ऑफिसला अर्ज केला, तहसीलदार, प्रांत, कोकण आयुक्त, महसूल मंत्री, कलेक्टर यांना अर्ज केला का कुठल्याही प्रकारचा या जागेचा खरेदी खत वगैरे होऊ नये, म्हणून तो व्यवहार थांबला गेला. आणि याही काय केलं चाललं होतं यांचा की पन्नास पन्नास हजारचे चेक गावात वाटायचा त्यांचं प्रयत्न चालू होते. तर ते मी गावगावमध्ये घराघरामध्ये फिरून प्रत्येकानं सांगितलं, जनजागृती केली की आपण पन्नास हजार रुपये घेतले तर आपण श्रीमंत होणार नाही, नाही घेतले तर आपण गरीब पण होणार नाही. तर त्यांना त्यांना बोललो अजिबात तुम्ही ते चेक घ्यायचे नाही आहेत. तर ते मग ग्रामस्थाही ऐकलं, ग्रामस्थाही मला पाठिंबा दिला. ऐंशी टक्क्याच्या वरती गाव माझ्या पाठीशी आहे. तुम्ही त्या त्या दिवशी आंदोलनामध्ये बघितलं असाल. नंतर मग मी जेव्हा सव्वीस जानेवारी दोन हजार बावीसमध्ये हो आम्ही एक ठराव घ्यायला लावला, जेव्हा नामदेव माया पाटील माजी सरपंच तेव्हा सरपंच असताना, की त्यांना दाखवलं आम्ही ह्या जागेचा साठेकार रजिस्टर करण्यात आलेला आहे, तर तुम्ही ह्या इस्मावर कायदेशीर कारवाई गुन्हा दाखल करण्याकरिता आम्ही तो ठराव घेतला. ठराव पण माझ्याकडे आहे.
अच्छा सर, या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट पाहायला गेलं तर राजकीय दबाव या ठिकाणी पाहायला मिळतो.
हां,
सत्ताधाऱ्यांच्या माध्यमातून कुठेतरी या ठिकाणी प्रकरणाला दाबण्यासाठी वेगवेगळ्या रणनीती वापरल्या जातात का?
अगदी बरोबर.
कसं कसं पाहताय सगळं गोष्टी?
बघा आता कसं माहिती आहे का, तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस आम्ही गुन्हा दाखल करण्याकरता ग्रामपंचायतीकडे आम्ही गेलो, आज सव्वीस जानेवारीला आमचा ठराव झाला त्यावेळेस की ह्या याच्यावरती कायदेशीर गुन्हा दाखल करायचा, आम्ही ठराव पण बनवून घेतलेला आहे, नामदेवचा नामदेव मायपाटीचा ठराव आहे माझ्याकडे. तर त्याहीसुद्धा आम्ही दुसऱ्या दिवशी गेलो ग्रामस्थ आणि त्यांना सांगितलं चला काय ठरलं होतं आपल्या ठरावामध्ये का ग्रामस्थ व ग्रामपंचायत येऊन या इस्मावर कायदेशीर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करायचा आहे.
दाखल.
पण आमच्या पाठी ते आले नाही, कारण का त्यांचा याच्यामध्ये हात आहे. चला ठीक आहे, मग मी काय केलं, मग आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो तर तिथे काय आमची दाद घेतली गेली नाही. मग
किती वेळेस तुम्हाला पोलीस स्टेशनकडून वारंवार डावललं गेलं?
बरं एक दोन तीन झाल्या बारी अशा. मग नंतर आम्ही डबल एक पत्रव्यवहार केला मी ग्रामपंचायतीकडे, तो देखील माझ्याकडे आहे, ते तुम्हाला मी दाखवतो सर्व सविस्तर, मग ते तुम्ही दाखवा की तुम्हाला वेळ नसेल, तुम्ही जर येत नसाल तर मग दत्तात्रय विठ्ठल तांडेल व ग्रामस्थांच्या ग्रामस्थांच्या तुमच्या वतीने आम्हाला पावर द्या, मग आम्ही तिकडे बांधतो. तरी देखील आम्हाला तिथं दिलं नाही.
नाही.
मग आम्ही शेवटी जाऊन एक छोटीशी आम्ही एक केस दाखल केली की बाबा असं असं आहे. तर त्या केसला काय काय आम्ही पोलीस काय म्हणतायत, हा सातबारा कोणाच्या नावाने आहे? ग्रुप ग्रामपंचायत चिखले.
ग्रुप ग्रामपंचायत.
मग तिथला सदस्य म्हणा, उपसरपंच म्हणा किंवा सरपंच यातली कुठलीही व्यक्ती आणा, आम्ही लगेच गुन्हा दाखल करून घेतो.
बर.
पण तुम्ही कुठल्या हुद्द्यावरती नाही, कुठल्या जे आणि त्यात तुम्ही ग्रामस्थ याच्या वतीने तो गुन्हा दाखल होत नाही.
नाही.
मग आमची एक साधी नॉर्मल एन सी घेतली, म्हणजे नॉर्मल ते पत्रव्यवहार झालं, त्याच्यामध्ये काय आमची समज समज घातली, चला मग आम्ही ते आलो.
समज.
आम्ही समजलं की इथे काय बरं आपल्याला काय थारायला नाही मिळणार नाही.
नाही नाही.
मग आम्ही काय केलं, मग बाकीच्यांचा पेपर नोटीस वगैरे असतील हे ते आम्ही सगळं लगेच दणादण आम्ही सगळं ते काम थांबवलं गेलं. नंतर गावामध्ये मग डबल मिटिंग्स झाल्या का, मग आम्ही डबल त्यांना सांगितलं तुम्ही ठीक आहे ना आला, पण ह्या जागेचा साठे करार काय कॅन्सल करायचा काय हे ते वगैरे त्यांचं. तर नामदेव माया पाटील काय म्हणायचा, गावाला फुल नाही फुलाची पाकळी भेटली पाहिजे, म्हणजे त्यांचा उद्दिष्ट होता का व्यवहार करायचा या जागेचा. पण मी मात्र व्यवहार करून दिला नाही. मी हरकती घेतल्या होत्या सर्व ठिकाणी, मनात देखील बऱ्याचशा ऑफर आल्या का तुम्हाला काय असेल तर तुम्ही फक्त या बोला. मी त्यांच्या आप यांना बली पडलो नाही. तर
सर, ऑफर जर नाकारल्यानंतर नक्कीच या विरोधकांच्याकडून किंवा प्रशासकीय विभागाकडून ऑफर जर तुम्हाला येतात, जर त्या नाकारल्यानंतर तुमच्या जीवासोबत पण एखाद दोन प्रसंग अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न झाला असेल?
झालेत झालेत ना. दत्तात्रय दामोदर पाटणकर, नामदेव माया पाटील, रमेश गाना गडकरी, स्वप्नील नामदेव पाटील व अजून इतर याही मला तसेही प्रयत्न केलेले आहेत. कारण तसे मला गाड्या बिड्या अडवायच्या पण अनोळखी, कारण का आणि ते बोलायचे पण, तू जर या व्यवहारामध्ये जर आला तर तुला आम्ही सोडणार नाही, आम्ही तुला मारू वगैरे, असे अनोळखी वगैरे असे मला बरेचसे काही मला म्हणजे असं गाडीवरती जाताना असं मला हुल द्यायचे ना, ते बोलून जायचे. तर मी काय त्यांच्या एवढं त्यांच्यावर मी हे केला होता नॉर्मली, एक यांची पण टाकली होती का मला यांच्यापासून जीवित माझ्या जीवाला धोका आहे. पण आत्ता मी सांगतो तुम्हाला, दत्तात्रय दामोदर पाटणकर, नामदेव माया पाटील माजी सरपंच व स्वप्नील नामदेव पाटील, रमेश गाना गडकरी व त्यांचे इतर साथी यांच्यापासून माझ्या जीवाला धोका आहे. कारण तुम्हाला सांगतो, यांच्या मी तोंडातून घास काढलेला आहे, तर ते त्यांच्यापासून मला शंभर टक्के आणि हजार टक्के त्यांच्यापासून माझ्या जीवाला धोका आहे. जर माझं काही बरं वाईट झालं तर हे जबाबदार राहतील, सर्वस्व हे जबाबदार राहतील.
सर, सदर प्रकरणामध्ये प्रांत अधिकाऱ्यांकडून देखील यामध्ये देखील माहिती तुम्हाला पुरवण्यात आली, त्यांनी देखील मीटिंग करून या सगळ्या समस्याचा हल करू अशा प्रकारचे आश्वासन देण्यात आले. आज या दिनांकामध्ये आणि तुम्ही विष प्राशन केल्याच्या काही अंतरानंतर आता तुम्हाला काय वाटतं, या सगळ्या प्रकरणावर तुम्हाला न्याय मिळेल का? सगळ्या गोष्टींकडे वरच्यावर न पाहता एक स नागरिकांना आणि प्रेक्षकांना कळण्यासाठी काय वाटतं तुम्हाला?
काय माहिती आहे का तुम्हाला, खरं सांगायचं म्हटलं इकडची इकडचे जे शासन असेल, प्रशासन जे असेल, यांच्यावर ते मोठ्या प्रमाणात दबाव आहे. कारण आम्हाला कुठेच, अहो आमच्याकडे पेपरवर्क आहे, पेपरवर्क असून देखील हे साठेकराला म्हणतो काही व्हॅल्यू नाही आहे.
ठीक आहे, याला प- ग्रामपंचायत दोन हजार सातचा ठराव देखील लावलेला आहे, तो देखील दाखवला, त्याला देखील व्हॅल्यू नाही आहे. म्हणून आम्ही काय केलं, सतरा मार्च दोन हजार पंचवीसमध्ये आम्ही गृ ग्रामपंचायत समी पंचायत समितीला आम्ही उपोषणाला बसलो. पहिले त्यांच्या अगोदर आम्ही त्यांना पत्रव्यवहार केला होता चोवीस मार्चमध्ये की बाबा काहीतरी हो का आम्ही पत्रव्यवहार केला होता की मी असं असं उपोषणाला बसणार आहे सतरा मार्चला.
पत्रव्यवहार केला.
तर त्याही काय मला बोलवलं ना काही नाही काय. एक दिवस असताना त्याही मला पत्र पाठवला का तुमचे काय पेपर असेल ते घेऊन या. आणि दुसऱ्या दिवशी मी उपोषणाला बसणार होतो, मग ते कसं शक्य झालं नाही. मग आम्ही उपोषणाला बसलो, बारा दिवस आमचं सलग उपोषण चालला, तरी देखील कुठल्याही प्रकारचा आम्हाला न्याय मिळालेला नाही. मग बाराव्या दिवशी प्रांतसाहेब आम्हाला लेटर दिला की तुमच्या आम्ही एक आठवड्यामध्ये मिटिंग घेतो. मी तुम्हाला तो पेपर दाखवला, या आम्ही तुमच्या एक आठ दिवसात मिटिंग घेतो, मग आपण बैठकीला बसून काय असेल ते आपण पत्र तुमचे काय पेपर्स असेल त्यांचे आम्ही चेक करू. बोला हरकत नाही. मग आम्ही उपोषण सोडलं. मग नंतर मी प्रांतांकडे तीन चार फेऱ्या मारल्या, तर पुढच्या आठवड्यात घेऊ, पुढच्या महिन्यात घेऊन काही चार महिने उलटून गेले, तरी देखील कुठल्याही प्रकारचा आम्हाला न्याय मिळाला नाही किंवा आमची बैठक घेण्यात आली नाही. मग मी काय केलं, मग मी देहत्यागाचा इशारा घेतला, कारण बोललो आता तर बोललो शासन काय बरं आपल्याला न्याय देणार नाही हे मला कळून चुकलं. मग मी काय केलं, एकोणतीस या आता ही गेली ही एकोणतीस तारखेला मी देहत्यागाचा इशारा दिला. आणि देहत्यागाचा इशारा देत असताना आणि जे मी तो जे वीस प्रशासनासाठी जे माझं काही चाललं होतं, जे आंदोलन चाललं होतं, तर मी पोलिसांना सांगितलं की बारा वाजेपर्यंत जर गट विकास अधिकारी जर या ज्यांच्यावर ज्यांनी साठेकरार केला आहे त्यांच्यावर जर गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही आमचा देहत्याग करू. मी, माझी पत्नी, सरपंच मॅडम व त्यांची मा माझी दोन मुलं, असं आम्ही त्यांना इशारा दिला. तर ते म्हणाले ठीक आहे, बारा वाजेपर्यंत आपण काही कामानंतर मग बारा वाजता आले, मग एक जरा तुम्ही अर्धा तासाचा वेळ द्या, साडेबारा झाल्यानंतर एक अजून अर्धा एक तासाचा वेळ द्या, पाच मिनटाचा वेळ द्या. मग एक वाजून गेला. मग नंतर मी त्यांना सांगितलं बघा मी दोन वाजेपर्यंत आता वाट बघेन, दोन वाजेपर्यंत जर मला तुम्ही न्याय दिला नाही तर मी माझा देहत्याग अगदी माझा निश्चिताने मी करणार. कारण का मला कुठल्याही प्रकारचा न्याय तसा भांडून भेटत नाही आहे. कारण कसं आहे, सत्ताधारी असल्याकारणाने त्यांच्यावरती दबाव येतो, हे बऱ्याचशा काही गोष्टी आहेत. तर मग दोन वाजायला लागली, दोन तीन मिनटं बाकी होते, डायरेक्ट त्यांना पोलिसांना ते कुठे खाली गेले, मिटिंग केली ना, त्यांना कोणून कुठून कसा फोन आला, त्यांना कसला दबाव आला मला माहीत नाही. त्याही डायरेक्ट येऊन डायरेक्ट दरवाजा तोडायची सुरुवात केली. तर ग्रामस्थ हां तर ग्रामस्थ काय म्हणाले का तुम्ही दरवाजा तोडू नका, नाही तर तो विष घेईल.
घरचा.
मग मी सांगितलं, मी बाटली लगेच उघडली, म्हणलं तुम्ही दरवाजा तोडाल तर मी घेईन, नाही तर मी घेणार नाही.
हम्म.
ते व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघा. मग ते दरवाजा तोडत असताना मी घेतला, नाही तर मी नसता घेतला.
बर.
मग ते दार ताई दरवाजा तोडायची सुरुवात केली. मग तसा मी विष घेतल्यानंतर आणि नंतर मग ताई बघा ना ती कशी वागणूक केली, माझ्या काही गलपट्टीला कसा पकडून ताई नेला. हां, प्लस हां प्लस सरपंच मॅडम महिला आहेत त्या सरपंच मॅडम, त्यांना तर अगदी हां हां तर त्यांना तर अगदी फरफडत ओढत नेला.
फॅमिली मेंबर्सला ओढत नेलं. कशा पद्धतीने ओढलं?
बघ व्हिडिओमध्ये पण आहे, त्यांना फरफडत ओढत नेला. ही पोलिसांची हुकुमशाही. म्हणजे तुम्हाला वरतून फोन आला, दबाव आला, तुम्ही अशी परिस्थिती करता सामान्य नागरिकांची. आणि त्या सरपंच ना होत महिला आहेत त्या, त्यांच्यावर सुद्धा एवढा अन्याय. तर आम्हाला माहिती आहे काही आम्हाला प्रशासन काय न्याय देईल मला आम्हाला काय कळत नाही. पण आता डबल एक प्रांत साहेबांनी लेटर दिलं आहे की आता एक पाच तारखेच्या आता आम्हाला काल लेटर आला का येत्या पाच तारखेला एक तहसीलदारामध्ये मीटिंग आहे, तर आम्ही तिथे जाणार आहोत.
बघू
तिथं आम्हाला काय होतो तिथे बघू.
नक्कीच.
जर त्यांच्यावर जर मोठ्या प्रमाणात जर दबाव असेल तर मग काय आम्हाला पण असं ते आता समजेल काय पाच तारखेला काय ते समजेल.
अगदी. सर, आज पाहायला गेलं तरी शेतकरी कामगार पक्षाचा अठ्ठ्याहत्तरवा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा करण्यात आला पनवेलमध्ये. या सर्व सगळ्या निमित्ताने दिग्गज नेते देखील या ठिकाणी उपस्थित होते. अनेक वेगवेगळ्या विषयांवर चर्चा झाली. खास करून हे जे स्थानिक भूमिपुत्र आहेत त्यांच्यासोबत होणाऱ्या अन्यायासंदर्भात असेल, जमिनीच्या संदर्भातले मुद्दे असतील किंवा इतर कंपन्यांनी एखाद्या जमिनीवर जर कब्जा केला तर त्या ठिकाणी त्या नागरिकांना प्रथम नोकरीच्या संदर्भातली, व्यावसायिकाच्या अशा वेगवेगळ्या अडचणींवर त्यांनी हायलाईट केलं. आणि आजचं जे प्रकरण आहे आपलं त्याच रिलेटेड आहे. या सगळ्या गोष्टींकडे तुम्हाला काय वाटतं, खरंच शेतकऱ्यांना जागा होणं गरजेचं आहे आणि या सगळ्या या प्र- समाज माध्यमातून काय सांगाल?
तसं आता हे जास्त काही प्रकरण काय जास्त दिवस झालेले नाहीत, हे आता ताज्या घटना आहेत. जसं वास्तविक बघता त्याही तिथं हा माझा तिथं मुद्दा तिथं उपस्थित करायला हवा होता, पण तिथं केला गेला नाही. असा शेतकऱ्यांच्यावरती गोरगरिबांच्यावरती असाच अन्याय होत चालला आहे. काय होतं माहिती आहे काय, हे नेते याही माझा माझा उद्दिष्ट आहे, तो कुठलाही गाव खेड्यातला असेल कुठलाही असेल, जर असा कोणावरती अन्याय होत असेल, शेतकऱ्यांच्यावरती अन्याय होत असेल, गोरगरिबांच्यावरती जर अन्याय होत असेल, मग तुम्ही नेते हात मग तुम्ही घ्या ना.
अगदी.
हां, मग तुम्ही का असं आहे का तुम्हाला आम्ही आम्ही येऊन सांगायला पाहिजे का साहेब आमचे मुद्दे घ्या, तुम्हाला समजायला पाहिजे. तुम्ही न्यूज बघता, पेपर्स वाचता, त्याच्यामध्ये तुम्ही हे करून. आणि आत्ता जे मागे एक नामदेव माया पाटील होता, त्यांचा स्वप्नील नामदेव पाटील, त्यांनी जे आता एक न्यूज दिली माझ्याबद्दल की यांची ही स्टंटबाजी चालू आहे. माझी कुठल्याही प्रकारची स्टंटबाजी चालू नाही, कारण आम्हाला न्याय मिळत नाही आहे म्हणून आम्ही करतो. आणि तो काय म्हणतो का तीस तारखेला तारीख होती, तर त्याच्यामुळे ती तारीख लांबवावी किंवा त्यांना माहिती काय यांचा सरपंच पद जाईल म्हणून त्याही ही स्टंटबाजी केली. मी स्टंटबाजी अजिबात केलेली नाही आहे, मला स्टंटबाजी करण्याची काही गरज नाही आहे, कारण तो सपाटीकरणाचा आम्ही पत्रव्यवहार तहसीलदाराने केलेला आहे. तर तहसीलदाराच्यातून आम्हाला उत्तर हो पण नाही आलेला, नाही पण आलेला. मी तो तुम्हाला तो पेपर दाखवलेला आहे आणि ती माझ्याकडे आवक जावं की त्यांची. तर मग आम्ही काही ते सपाटीकरण केलाच नाही. तर त्याच्यामध्ये जे याही कोकण आयुक्तामध्ये एकोणचाळीसच्या अंतर्गत सरपंच निलंबित करण्यात यावा असा तिथं पत हे केलेला आहे. तर तो बी डी ओ इथं बी डी ओकडे आलेला आहे आणि ते आम्हाला पंचवीस त्यांची एक तारीख झाली आणि एक तीस तारीख होती. तर त्याच्यामध्ये मला घाबरण्यासारखं काही वाटत नाही, कारण का तर आम्ही ते केलंच नाही.
आम्ही पत्रावर केला होता रिसल. आम्ही चालतो ते कायद्याने चालतो, कायदा सोडून आम्ही कुठेही प पावलांचं वाकडं पडत नाही आहे. आणि ते म्हणतायत काही प्लॉटिंग करतात, मग दाखवा ग्रुप ग्रुप ग्रामपंचायत चिखलीची काय त्यांना पावती दिलेली आहे का, काही ग्रामस्थांना का प्लॉट नंबर त्याच्यावर लिहून दिलेले आहेत. हां, आणि सरपंच मॅडमचा तर त्यांच्यामध्ये काही संबंध नाही. उलट त्या जागेवरती अतिक्रमण होत होता दुसऱ्या बाहेरच्या साईडच्या लोकांचा प पडवल लावणं वगैरे येते वगैरे, म्हणून आम्ही ती जागा हद्द ती कायम करून घेतल्या सरपंच मॅडमनी. आणि त्या हद्द कायम केल्यानंतर गव्हर्नमेंट काय म्हणे की तुम्ही आता प्रायव्हेट सर्वे आणा आणि तुम्ही त्या बाउंड्री मारून घ्या. मग आम्ही एक दोन महिन्यामध्ये प्रायव्हेट सर्वे आणला आणि एक सात आठ दिवस गेले आम्हाला, कारण का तो एक्केचाळीस एकर जागा आहे ती, अर्धा जंगल बाग आणि अर्धा हे मातीचा उपसा मोठ्या प्रमाणात केलेला आहे, तर त्याच्यामुळं तिथंच व्यवस्थित करतो. मग बाकीच्याला आम्हाला जाड्या तोड म्हणजे जाळ्या साफ करायला किंवा आम्हाला पॉईंट्स पॉईंट्स मारायला एक आठ दिवस गेले सर्वे करायला, तर याही काहीतरी करायला का याही प्लॉटिंग वाटली. हे असं यांचं चालू आहे. आम्हाला स्टंटबाजी करण्याची काही गरज नाही. आणि तो काय म्हणतो की आठ दिवसात तुम्ही आमची जाहीर माफी मागितली पाहिजे, तर त्या व्यक्तीने असा स्वप्नात पण बघू नये का तांडेल तुमची जाहीर मा माफी मागण्यासाठी येईल, स्वप्नात पण बघू नये. आणि आणि आठ दिवसात ते कोर्टात जाणार आहेत ना, मी तर म्हणतो आठ दिवसात नको, आजच जा कोर्टामध्ये आणि तुम्ही माझ्या विरोधात दावा दाखल करा. माझ्या अंगात कर नाही, मला कसली डर नाही आणि माझ्या गाव पेपरवर्क आहेत. साठेकरा रजिस्टर करण्यात आलं. पौल क्रमांक दोन एकाहत्तर तीस दोन हजार एकोणीस प्लस पौल क्रमांक दोन अठ्ठावीस तीस दो दोन हजार एकोणीस असे दोन रजिस्टर करण्यात आलेले आहेत. पण तो बाकीचा जे एक्केचाळीसचा एक्केचाळीस एकाचा जो सातबारा आहे ग्रुप ग्रामपंचायत नावे असलेला तेहतीसचा झिरो सर्वे नंबर, त्याच्यामध्ये ती एक्केचाळीस एकाचा एकच सातबारा आहे, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात माती उत्खनन झालेला आहे. अंदाजे तीन ते चार करोडची माती गेलेली आहे. शासनाकडे हीच आमची मागणी आहे की जी ज्याही मातीचा उपसा केलेला आहे त्यांची वसुली करण्यात यावी व त्या जागेचा साठेकर रजिस्टर करण्यात आलेला आहे त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा. हीच आमची सरपंचांची, मॅडमची व आमच्या चिखले ग्रामस्थांची हीच आमची मागणी आहे. बस एवढंच आम्हाला न्याय द्या, बाकी काही नको.
का आज जवळजवळ दोन अडीच वर्ष आले ना, तीन वर्ष तीन वर्ष आमचे हेच खेळ चालले आहेत.
तीन वर्ष.
आम्हाला न्याय का प्रशासन देत नाही, कारण परिस्थिती अशी आहे, आमच्याकडं पक्ष नाही, आम्ही बिना पक्षाचे लोक आहोत. त्यांच्याकडं पक्ष आहेत, त्यांच्याकडं बाजू मजबूत आहे, आमच्याकडं बाजू मजबूत नाही आहे. पण एक आमचे पेपर जे आहेत हे खरोखर कुठेही न्या आणि कुठेही दाखवा, त्या पेपरात कुठेही अडथळा येणार नाही. या प्रकरणामध्ये असं आहे का आजचा जो प्रकरण आहे त्या प्रकरणामध्ये जे काय दोन रुपये मिळतील ते गावाला मिळणार होते आणि गावाला मिळाल्यानंतर ते आमच्या विरोधात आहेत, त्यांनासुद्धा आम्ही देणारच आहोत. हे काय आमच्यासाठी नाहीच आहे, हेच पूर्ण ग्राम ग्रामस्थांसाठी आहे.
पूर्ण ग्राम
आणि एवढी जर भूमिका आमच्याकडं असते ना, आम्हाला त्रास हा का होतो, तर हा त्रास कुठेतरी थांबला पाहिजे.
अगदी इथे
एकच आमचं असं आहे का आम्हाला जो न्याय पाहिजे तो न्याय न्यायाच्या संदर्भातच आम्हाला तो मिळाला पाहिजे. आम्हाला खोट्यामध्ये न्याय नको, जे सत्य असेल ते सत्यच आम्हाला पाहिजे, खोटा बिलकुल अजिबात नको आहे.
अगदी
हां.
आपल्यासोबत होते दत्तात्रय तांडेल सर जे होते. एकंदरीत पाहायला गेलं तर ह्या सगळ्या प्रकरणाच्या नाण्याच्या दोन्ही बाजू आपण तपासणार आहोत. आज आपण ही बाजू मांडलेली पाहिली. एकंदरीत पाहायला गेलं तर या सगळ्या प्रकरणात एखाद्याला एखाद्या भूमिपुत्राला आपल्या न्याय बाजू सिद्ध करण्यासाठी अक्षरशः प्रशासनाच्या वारंवार देखरेखीच्या माध्यमातून विषप्राशन करावयाची गरज येते आणि त्यानंतर त्यांना आश्वासनं दिले जातात. त्या आश्वासनाची पूर्तता देखील आपण रायगड टाइम्सच्या माध्यमातून वारंवार करणार आहोत. या सगळ्या प्रकरणावर तुमचं काय मत आहे मांडायला विसरू नका. बित्तम बातम्या जाणून घेण्यासाठी रायगड टाइम्स महाराष्ट्र डिजिटल मीडियाला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट सोबत सुनील कातारे, रायगड टाइम्स.